निपुण माता उद्याचा निपुण भारत घडवतील, केंद्रप्रमुख काळे. निपुण भारत अंतर्गत निपुण उत्सव हा उपक्रम शिक्षणाला नवी गती देणार असून मुलांच्या सोबत सुसंवाद घडवून सुसंस्कृत पिढी घडवण्यास नक्की मदत होईल. परिणामकारक उत्सव म्हणून याकडे सर्वांनी पाहायला हवे. विद्यार्थी घडवण्यात शिक्षकाबरोबरच मातेचा खूप मोठा वाटा असून ती जबाबदारी स्वीकारली आणि पार पडली तर
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा सतरा दहा आणि शशिकांत गिड्डे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तेरा बहात्तर त्र्याहत्तर.
उद्याचा निपुण भारत या माता नक्कीच घडवतील, असं मत केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी व्यक्त केलं. ते पुढे म्हणाले, आठवड्यातील आयडिया व्हिडिओ सर्वांनी पाहावेत, मुलांच्या सोबत त्यातील कृती खेळ घ्यावेत. यामुळे मुलांना शिकण्याची एक चांगली संधी मिळेल. शिक्षण शाळेविषयीची भीती दूर होऊन एक मजबूत विद्यार्थी घडेल. बदलत्या शिक्षणाचं महत्त्व ओळखून आदर्श विद्यार्थी व देश घडवण्याचे साक्षीदार होऊयात. त्यासाठी मातागट उत्सवाचं महत्त्व ओळखले पाहिजे. हा गुणवत्तेचा उत्सव जिल्हा परिषद शाळा उपळाई बुद्रुक व रोपळे खुर्द येथे संपन्न झाला. मातांची उपस्थिती वाखाणण्याजोगी होती. मातांनी आपले अनुभव कथन केले. चर्चेत मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या मेळाव्यास मुख्याध्यापक विठोबा गाडेकर, माधुरी वागज, ज्योती गाठोळे यांनीही संबोधित केले. रोपळे शाळेत सर्वांच्या डोळ्यात अंजन घालणारी घटना घडली, ती म्हणजे आम्हाला आरक्षण नको पण संरक्षण पाहिजे, असं उपस्थित सर्व मातांना या बाबतीत विश्वास व खात्री दिली. रोपळे शाळेचे स्टॉल पाहून प्रत्येक मातेच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद दिसून येत होता. ही एक वेगळंच चैतन्य त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित महिलांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत माधुरी वागज यांनी तर सूत्रसंचालन विठोबा गाडेकर यांनी केले. आभार सुधीर गुंडे यांनी मानले. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.